नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. 26 january प्रजासत्ताक दिन आणि या दिवसाची तयारी दिल्लीमध्ये धूमधडाक्याने सुरू झाली. दिल्लीमध्ये कडाक्याची थंडी, धुकं, यामध्ये राजपथवर 26 जानेवारीच्या त्या परेडची तयारी सुरू झालेली आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे 26 जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनी मुख्य पाहुणे म्हणून कोण येणार हे जवळजवळ डिसेंबरमध्येच अनाऊन्स केलं जातं, कमीत कमी 1 ते 1.5 महिना पहिले. परंतु आज 10 जानेवारी आहे, फक्त 16 दिवस राहिलेले आहेत. अजूनही मुख्य पाहुणे कोण असतील याच्याबद्दल कुठलीही घोषणा झालेली नाही. विदेश मंत्रालयामधनं ही बातमी जरूर बाहेर आली की यावर्षी भारताने indonesia चे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं. त्याचे काही उद्दिष्ट बहुतेक सरकारला किंवा सत्तेमध्ये असलेल्या लोकांना साधायचे असतील. भारतामध्ये धर्मांधता खूप वाढलेली आहे आणि अल्पसंख्याकांना फार त्रास होतो असा जगभर जो प्रचार चालला आहे, ह्युमन राईट्स वाल्यांकडनं लगातार वेगवेगळ्या युरोपियन देश असो या अमेरिकन लॉबी असो या मिडल ईस्ट असो, सगळीकडनं भारताकडे बोटं दाखवण्यात येते. अशा वेळेला मुस्लिम बहुल देशाच्या राष्ट्रपतीला जर आपण बोलावलं प्रजासत्ताक दिनी तर कुठे ना कुठे एक फायर फायटिंग होईल असं बहुतेक दिल्लीतल्या सत्ताधीशांना वाटत असेल, केंद्रामध्ये बसलेल्या. त्यामुळे indonesia चे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांना बोलावण्यात आलं. आता indonesia मध्ये 2022ची त्यांची जी जनगणना आहे त्याच्यानुसार 87 ते 88% मुस्लिम आहेत. त्याच्या पाठोपाठ तिथे ख्रिश्चन कम्युनिटी आहे. म्हणजे आकड्यात जर बोलायचं तर 242 मिलियन एवढी जनसंख्या मुसलमानाची आहे, 29 मिलियन ही जनसंख्या ख्रिश्चनांची आहे. indonesia मध्ये हिंदू 1.5% आहेत, आणि बाली नावाचं जे राज्य आहे त्या राज्यात हिंदू बहुसंख्यक आहेत. म्हणजे 1.68 हे जे हिंदूचं तिथं पर्सेंटेज आहे, टक्केवारी आहे, ती मला वाटतं सर्वात जास्त बालीमध्येच आहे. कारण बालीमध्ये जवळजवळ 90% हिंदू आहेत असं ते त्यांच्या सरकारी वेबसाईटवरनं दिसतं. पण सर्वात जास्त ग्रोईंग धर्म कुठला, तिथे सर्वात जास्त जो धर्म झपाट्याने वाढत आहे तो तिथे ख्रिश्चन धर्म आहे. पण indonesia मध्ये कधी हिंदू मुसलमान किंवा ख्रिश्चन मुसलमान अशा कुठल्याही दंगली झाल्याचं कुठेतरी आपल्याला कळत नाही. indonesia आणि भारताचा फार जुना संबंध आहे. जेव्हा गुटनिरपेक्ष हा विचार घेऊन जवाहरलाल नेहरू जगातल्या नेत्यांना आव्हान करत होते तेव्हा त्या गुटनिरपेक्ष नीतीची जी लागवण झाली ती indonesia मध्ये. आणि सुकार्तो त्यावेळेला होते जवाहरलाल नेहरूचे मित्र, आणि मग त्यांनी जवाहरलाल नेहरूला त्या नॉन अलाइन्ड मुवमेंट, त्या गुटनिरपेक्ष ही जी मुवमेंट होती त्याचं त्यांना अध्यक्ष केलं होतं. गुटनिरपेक्ष हा जेव्हा शब्द येतो तेव्हा जवाहरलाल नेहरूचं नाव घेतलं जातं. indonesiaचा भारताचा इतका चांगला संबंध, जेव्हा indonesiaवर युद्ध झालं आणि शत्रू पक्ष लगातार तोफा त्यांच्या आग ओकत होत्या, अशा वेळेला सुकार्तोला तिथनं काढायचं होतं सुकार्तोला, तर जवाहरलाल नेहरूंनी बिजू पटनाईकला फोन केला की बिजूदा हेच तुम्ही काम करू शकता. बिजू पटनाईक हे फार मोठे राजकारणी कसे होते त्याच्यावर सोडा, पण ते त्या काळचे जगातले अप्रतिम पायलट होते. आणि डोकाटो सारखा साधारण विमान घेऊन त्या तोफांच्या वर्षावात, त्या ज्या आग गोळे वर्षवत होत, वर पाऊस पडत होता, त्याच्यामध्ये ते गेले, indonesiaला लँड केले, त्यांनी त्यांना प्लेनमध्ये टाकलं आणि त्यांना सुखरूप भारतात आणलं. त्यामुळे बिजूदा indonesiaमध्ये फार मोठे हिरो आहेत. पुढे जेव्हा त्यांना स्वातंत्र्याचे 50 वर्ष त्यांनी केले त्यावेळेला 1995 मध्ये सर्वात मोठा तिथे तो जो अवॉर्ड आहे indonesia चा भूमिपुत्र, जसा आपल्याकडे भारतरत्न आहे तसा तो अवॉर्ड त्यांनी बिजूदाला दिला. बिजूदादा निधनानंतर 3 दिवसचा राष्ट्रीय शोक तिथे होता. indonesia आणि भारताचे फार पुराणे संबंध आहेत, अक्षरशः पुराणापासून. पण आज असं का व्हावं की वर्तमान राजकारण इतकं गढूळ झालंय की indonesia च्या राष्ट्राध्यक्षांना बोलावल्यावरही पेच कुठे फसला? पेच असा फसला की indonesia चे राष्ट्रपती जेव्हा भारतात येतील 26 तारखेला, ते नाही म्हणाले नाही, ते येणार आणि त्यानंतर लगेच ते पाकिस्तानला जाणार आणि तिथे पाकिस्तानला त्यांना 3 दिवसाचा दौरा आहे. पाकिस्तानच्या मीडियामध्ये 26 तारखेनंतर 26 जानेवारीपासून 3 दिवसाचा indonesia च्या राष्ट्राध्यक्षाचा दौरा आहे. हे तिथे आतापासूनच गाजावाजा होत आहे, पाकिस्तान तयारी करत आहे आणि भारताची इच्छा आहे की त्यांनी 26 जानेवारी नंतर वापस indonesia ला जायचं आणि मग तिथं कुठे जायचं ते जायचं. पण भारतातच पाकिस्तानमध्ये गेले तर मग एक वाईट मेसेज भारतामध्ये जाईल, कुठेतरी सरकारची किरकिरी होईल. तसं पाहिलं तर फरक पडत नाही. भारत हा इतका प्रगल्भ देश आहे. कुठलाही राष्ट्राध्यक्ष आपल्याकडे आला त्याच्यानंतर तो पाकिस्तानला का गेला, चायनाला का गेला, हे त्याची राष्ट्रीय नीती, त्याची विदेश नीती आहे त्या राज्याची, त्या देशाची. तो भारतात आला, पाहुणे म्हणून आला, त्याला आपण सन्मान दिला, त्यांनी आपला सन्मान घेतला आणि मग त्यानंतर तो कुठेही जाओ. परंतु दिल्लीत सत्तेत बसलेले लोक प्रत्येक ठिकाणी इव्हेंट करतात आणि प्रत्येक गोष्टीला राजकारण जोडून करतात. त्यामुळे मुस्लिम बहुल देशातनं मुख्य पाहुणे म्हणून एखाद्या राष्ट्राध्यक्षाला बोलावून आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या चेहऱ्यावर लागलेला काळीमा पोसायचा, काळी <clears throat> पुसायची आणि त्यानंतर ते जर लगेच पाकिस्तानमध्ये गेले तर मग भारतातल्या मतदात्यांना काय वाटायचं? या दोन्ही बाजू बॅलन्स करता करता दिल्लीला नाकी नऊ आले आणि ते सारखे विनवण्या करतायत indonesia ला की तुम्ही तुमचा थोडासा प्लॅन बदलवा. आणि आतापर्यंत जेव्हा मी तुमच्याशी बोलत आहे तोपर्यंत indonesia ने कुठलाही प्लॅन बदललेला नाही. त्यांचा पाकिस्तानचा टूर जुना आहे, तो फायनल आहे. आता भारताला प्रमुख पाहुणे म्हणून ते येतील की वेळेवर काय कुठनं आणतील हे सांगता येत नाही. आपण स्वतःला vishwaguru मानतो. फक्त इथे काही अंधभक्त आहेत जे मोठमोठ्याने ओरडत असतात vishwaguru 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 आहे, पण पूर्ण जगात आपली काय स्थिती आहे ती पहा. आपला पाकिस्तान दुश्मन, चीन आपल्या जमिनीवर शहर बसवतो, बांगलादेश त्यांनी आता अक्षरशः एका नदीवर कब्जा केला, 5 किलोमीटर एरिया त्यांनी कब्जा केला आणि त्यांनी कब्जा केला तिथल्या बॉर्डर सिक्युरिटी, त्यांच्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनी, म्हणून आपलं BSF पत्र लिहितं सरकारला, सरकार त्याच्यावर मौन आहे. चीन बांगलादेशमध्ये घुसलाय.
म्यानमारसोबत संबंध ठीक नाही, लंकेमध्ये चीन आहे, मालदीवमध्ये चीन आहे, आपल्या शेजारी आपण कुठेच नाही. अमेरिका यांना वाटलं ट्रम्प आपला दोस्त म्हणजे काय, जसा त्या हिंदी पिक्चरमध्ये दाखवतात तसं ते कुंभ के मेले में बिछडे हुए भाई. पण ट्रम्प अजून त्यांनी शपथही घेतली नाही, पण त्याला भारताला त्यांनी ठोकायला सुरू केलं. इंग्लंडमध्ये जेव्हा भारतीय वंशाचा माणूस पंतप्रधान झाला तेव्हा खूप आपल्याला वाटलं होतं मंदिरात पूजा अर्चना केली, पण त्यांनी पण आपल्याला तसाच ठोकला. कारण जयशंकर हे चांगले विदेश सचिव असू शकतात, चांगले विदेश मंत्री असू शकतात असं नाही. जयशंकर चायनामध्ये राहिलेले आहेत, परंतु चायना सांभाळलं जातं. अमेरिकेमध्ये राहिलेले आहेत, पण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या त्या समारोहाला भारताच्या पंतप्रधानांना बोलावलं जात नाही. ही आपली नाराजगी आहे. त्यामुळे अंधभक्तांसाठी हे लक्षात ठेवायला हवं, आपले पंतप्रधान जेव्हा दुसऱ्या देशात जातात तेव्हा तिथल्या त्याच्या अगोदर एक टीम जाते, ती तिथल्या भारतीय लोकांना एकत्र करते. मग मोदी मोदीचे नारे लागले जातात, ते सगळे इकडे टेलिकास्ट होतं आणि टीव्हीवर गोदी मीडिया दाखवतो, त्यामुळे तुम्हाला वाटतं की फारच मोठं आहे. भारताच्या पंतप्रधानांची इज्जत काय आहे हे जर तुम्हाला पाहायचं असलं तर एक जुन्या डॉक्युमेंटरी मिळतात, तुम्ही पहा. पंडित जवाहरलाल नेहरू पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यावर जेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा पूर्ण लंडन रस्त्यावर होतं, त्यात भारतीय वंशाचे लोक नव्हते. ते इंग्रज या जवाहरलाल नेहरूला पाहायला आले होते की असा कोण माणूस आहे की ज्याला भारताने पंतप्रधान केलं आणि तो आता दिमाखानं, आयटीनं या स्थितीत होता. इंदिरा गांधींनी व्हाईट हाऊसमध्ये निक्सनच्या तोंडावर खडे बोल सुनावून तिथे होणारी प्रेस कॉन्फरन्स बायकॉट केली आणि सरळ भारतात आली. आणि हेनरी किसिंजर त्यावेळेला जे विदेश मंत्री होते ते त्या कारमध्ये बसल्यावर इंदिरासोबत पळत पळत madam please consider, madam please consider असं म्हणत होते. आणि आता सध्या आपण अक्षरशः साष्टांग दंडवत घालतो प्रत्येक ठिकाणी. आणि वाईट स्थिती ही झालेली आहे की 26 जानेवारीला अजूनही प्रमुख पाहुणे कोण आहे याचं नाव आपण डिक्लेअर करू शकत नाही, कारण बरेचसे पेच फसलेले आहेत. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.